हॅलो नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय बेसनाचा ढोकळा. आजची रेसिपी खूप खास बनणार आहे आणि शंभर टक्के जाळीदार एकदम स्पंजी आहे असा हा ढोकळा बनवायचा आहे आपण. तुम्ही मी सांगेल तशा सगळ्या स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुमचाही ढोकळा पहिल्या प्रयत्नात सेम असाच्या असा होणार आहे. माझासुद्धा ढोकळा बनवताना पहिल्यांदा दोन तीन वेळा चुकलेला होता, त्यामुळे मी जास्त प्रयत्न केल्यानंतर मला असा ढोकळा आलेला आहे परफेक्ट. चला रेसिपीला सुरुवात करूया. वाटीच्या प्रमाणाने आपण सगळं घ्यायचं आहे. एक वाटी बेसन घेणार आहे आपण. या वाटीने सगळं माप बरोबर घेणार आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल त्यानेही तुम्ही घेऊ शकता. आणि वाटीमध्ये बेसन घालताना जास्तही दाबू नका आणि जास्तही हलकं भरू नका. एक दोन चमचे टाकायचे, तो चमच्याने थोडंसं दाबायचं आणि हळूहळू सपाट करत एक वाटी गच्च भरून आपण इथं बेसन घेतलेलं आहे. आता बारीक रवा घेतलेला आहे, तो तीन चमचे घ्यायचा. आपला जो टेबल स्पून असतो ना त्याने तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. आणि इथे मी टाकलेले आहे दोन चमचे साखर. दोन अडीच तीन कितीही टाकू शकता साखर. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्ही या प्रमाणात करू शकता. इथे टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ अर्धा चमचा टाकलेला आहे. आता ढोकळा आपला मऊ मस्त स्पॉन्जी होण्यासाठी इथं आपण दही टाकत आहे. तुम्हाला दही नसेल तर तुम्ही लिंबूही घेऊ शकता. इथं एक वाटी बेसनासाठी आपण अर्धी वाटी आंबट दही वापरणार आहे. जास्तही आंबट नाही, थोडंसं आंबट असेल तरी चालेल. ते सगळं दह्यात आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं टेबल स्पूनच्या ह्या साहाय्याने आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्यासाठी मी आधी इथे एकच चमचा तेल टाकून मिक्स करून घेत आहे. नंतर आपण एक चमचा तेल तेल टाकणार आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेन करायच्या टायमाला, त्यासाठी व्हिडिओ पुढे पाहत राहा. हे सगळं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी दही टाकल्यानंतर थोडंसंच पाणी लागतं. इथं मला अर्धी वाटीपेक्षाही कमी पाणी लागलं. हे पहा, अशा कन्सिस्टन्सी बॅटर हवं आहे. पूर्ण छान फेटून घ्यायचं, गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या, एकसारखं बॅटर बनवून हे पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
आता इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. एका कढईमध्ये पाणी टाकून अशा प्रकारची जाळी टाकून आपल्याला ते पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तोवर इकडे एक आपण ज्याच्यात ढोकळा बनवणार आहे ती ताटली घेऊन त्याला थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे. ही पूर्वतयारी आहे जी आपण पीठ बघणार आहे त्याच्या आधी करायचं आहे. पाणी गरम करायचं, ताटलीला तेल लावून घ्यायचं प्लेटला. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना मी तेल परत एक चमचा तेल वापरायचं आहे, ते तेल इथं त्या तेलामध्ये आपण टाकणार आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा इथं मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि ही प्रोसेस आहे ना जेव्हा आपण ढोकळा बनवायला घेणार आहे ना त्यावेळेस करायची, आधीच सोडा टाकून नाही ठेवायचा. मग तेलामध्ये असा सोडा आपण टाकून ह्याच्यात सगळं मिक्स करणार आहे आणि सोडा आपलं काम लगेच करायला घेतो, लगेचच ढोकळा आपण बनवायला ठेवणार आहे. आणि सोडा कसा असतो, त्याला जर उष्णता लागली ना तो त्याचं काम लगेचच करायला तयार घेतो. त्यामुळे इथं सोडा टाकल्या टाकल्या लगेच आपण ढोकळा करायच्या प्लेटमध्ये सगळं बॅटर ओतून घेणार आहे आणि थोडंसं हलकं टॅप करून घ्यायचं जेणेकरून ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. आता पाणी तर आपलं इथं गरम करायला आधीच ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे पहा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्या जाळीवर आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि दहा मिनटे बिलकुल ढोकळा उघडून पाहायचा नाही आहे. ताट एकदा झाकून ठेवलं की दहा मिनटे शिजू द्यायचा. पहिल्यांदा दोन तीन मिनटं मोठ्या गॅसवर शिजू द्या आणि नंतर आपल्याला तो बारीक गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. सुरीने पहा इथे आपला ढोकळा शिजून तयारही आहे लगेच. जास्त पाणी नाही वापरलं, बॅटर आपलं व्यवस्थित मस्त छान झालं की हे पहा लगेच ढोकळा शिजून तयार होतो. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत इथं आपण वरील त्याच्या पाण्याची जे गोड पाणी आपण त्याच्यावर टाकणार आहे त्याची फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी टाकल्यानंतर ती चांगली तडतडू द्या. मस्त मोहरीची फोडणी बसलेली पाहिजे. खमंग ढोकळ्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, मिरची याची जी फोडणी असते ना तीच एकदम बेस्ट आणि छान लागते. त्यामुळे ढोकळा एकदम छान लागतो चवीला. तेलामध्ये कढीपत्ता आणि मिरची चांगली परतून घ्या. मिरच्या अशा उभ्या चिरून त्याच्यामध्ये असं कट मारून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचं सगळा फ्लेवर त्या आपण जे पाणी ढोकळ्यावर बनवायला लागलो आहे ना त्याच्यामध्ये सगळा फ्लेवर उतरला जातो. आणि आपल्याला लागेल त्या प्रमाणात पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतल्यानंतर त्याच्यात आपल्याला दोन चमचे साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जास्तही नाही टाकायचं कारण आपण ढोकळा बनवताना त्याच्यातही मीठ टाकलेलं आहे.
आणि आता या पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आणि एक मिनिटभर हे मिरच्या शिजू द्यायच्या थोड्याशा त्याच्यामध्ये, कारण त्याच्यातला तिखटपणा हा पाण्यात उतरला पाहिजे आणि व्यवस्थित आपल्या ढोकळ्यावर ते पाणी टाकल्यानंतर, ते फोडणी टाकल्यानंतर त्याची चव एकदम छान लागली पाहिजे. त्यामुळे चांगली उकळी घेऊन मारून घ्यायची आहे. आता इकडे आपला ढोकळा थंड झालेला आहे, तो आपण लगेचच कापायला घेणार आहे. इतका स्पॉन्जी आणि इतका सुंदर ढोकळा झालेला आहे. हे पहा, मी इथून सुरीची सुद्धा गरज नाही आहे, इथून मी कड्याने थोडा थोडा हाताने काढून घेतला आणि तो लगेच आलेला आहे निघून. हे पहा किती स्पॉन्जी आणि अगदी मऊसूत झालेला आहे. आता दुसऱ्या ताटात घेऊन आपण त्याला असं उलटं करून आपण लगेच कापून घेणार आहे. खूप मऊ, खूप जाळीदार, इतका छान ढोकळा तयार झालेला आहे. कापताना तर असं कापसासारखा लागतोय. असे चौकोनी तुकडे त्याचे करून घ्या. हे पहा, तुम्ही आता बघणारच आहे कापून झाल्यानंतर. कापताना तर इतका मस्त वाटतोय ना. तुम्हाला एक ढोकळा काढून दाखवते. हे पहा किती सुंदर झालेला आहे ढोकळा, एकदम छान मस्त झालेला आहे. थोडा तरी असं बा बॅटर तुम्हाला असं दाटल्यासारखं वाटते का पहा, किती स्पंजी आणि मऊसूत जाळीदार ढोकळा झालेला आहे आपला. तुम्हाला मी इथे ढोकळा थोडासा घेऊन तोडूनही दाखवला, कुठेही तो लाल झालेला नाही आहे. त्याचं कारण असं की मी ढोकळा बनवताना जराही हळद वापरत नाही आहे. हळद आणि सोडा याचं जर मिश्रण एकत्र आलं तर ते ढोकळा लाल बनू शकतो. माझ्या ह्या सगळ्या स्टेप फॉलो करून तुम्ही असा ढोकळा बनवला तर तुमचाही सुंदर होणार, अतिशय छान होणार. झालाय ना भारी? चला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच रेसिपी तुम्ही बनवून बघा. आता आपल्याला आपण जे फोडणीचे पाणी बनवलं होतं मग अशी जी फोडणी बनवली होती ती थोडी थोडी आपण ढोकळ्यावर टाकून घेऊया. फोडणीचं पाणी जे आहे ते खूप गरम गरम घालू नका, कोमट असतानाच ते घाला. ह्याच्यासोबतची मिरची अतिशय छान लागते जेव्हा आपण ढोकळा खातो तेव्हा. थोडी थोडीशी तोंडी लावणीला घ्यायची. आता तुम्हाला जर सगळ्या ढोकळ्यावर पाणी नाही ओतायचं, जेवढा लागणार आहे खायला तेवढ्यावरच ओतून घ्या, बाकीचा ठेवून द्या नंतर खायला. चला तर इथं माझी ढोकळ्याची रेसिपी तयार आहे. तुम्हालाही कशी वाटली, आवडली लाईक करा आणि तुम्ही असा ढोकळा बनवून पहा, अतिशय छान सुंदर होतो. आणि बनवल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा कसा बनला आहे ते. चला तर परत भेटू अशाच एका नवीन रेसिपी तो सोबत. तोपर्यंत खात राहा, मजेत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.